मित्रांसोबत पार्टी करण्याची एक वेगळीच मजा असते. लोक पार्टी करण्यासाठी वेगवेगळी कारणं आणि वेगवेगळी पद्धत शोधत असतात. कुणी शेतात पार्टी करतात तर कुणी जंगलात किंवा डोंगरावर जातात तर कुणी नदीकिनारी करतात. पूल पार्टीचीही अनेक जण मजा घेतात, पण सध्या एका वेगळ्याच पूल पार्टीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. या व्हिडिओत पूल पार्टी तर आहेच, पण ही पूल पार्टी स्विमिंग पूलवर नाही तर कारमध्ये सुरू आहे. सध्या सगळीकडे उन्हाचा तडाखा आहे. लोक घामाने हैराण झाले आहेत. अशात बऱ्याच लोकांना पूल पार्टी करणं आवडतं. या व्हिडिओत तेच आहे, पण यात पूल नाही तर कार आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की तीन मित्रांनी कारमध्ये पूल तयार केला आहे. कारमधील सगळ्या सीट्स काढून आणि प्लास्टिक टाकून त्यात पाणी भरण्यात आलं आहे. या पाण्यात बसून ते एन्जॉय करत आहेत. कदाचित पार्टीची ही आयडिया याआधी कुणाला सुचली नसेल किंवा असं कुणी पाहिलंही नसेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.